पिंपळगाव हरेश्वर व वरखेडी परिसरात चोरट्यांचा धुमाकूळ, एकाच रात्री तीन ठिकाणी जबर चोरी. पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एकाच रात्री येथे दतीन ज्वेलर्स दुकानात चोरट्यांनी सिनेमा स्टाईलमध्ये चोरी केल्याची घटना काल दिनांक 22 डिसेंबर रोजी मध्यरात्री 3 ते 4 वाजेच्या दरम्यान घडली आहे. यात चोरट्यांनी पिंपळगाव हरेश्वर येथील श्री साई ज्वेलर्स पहुरकर व श्री गुरुदत्त ज्वेलर्स जळगावकर यांच्या पिंपळगाव हरेश्वर या गावात असलेल्या दोन दुकानांमध्ये रात्री दुकानाचे शटर फिल्मी स्टाईलमध्ये तोडून जबर चोरी केल्याची घटना घडली आहे. या चोरट्यांचा चोरी करण्याचा व्हिडिओ CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. यात चोरट्यांनी चोरी करण्यासाठी चक्क इको गाडीचा वापर केला आहे असं दिसून येत आहे. तसेच पिंपळगावसह वरखेडी येथील सुद्धा ज्वेलर्स यांच्या दुकानात चोरी झाल्याची घटना काल मध्यरात्री घडलेली आहे. या चोरीमध्ये चोरट्यांनी मौल्यवान वस्तू, रोकडा, चांदीचे दागिने, सोन्याचे दागिने लंपास केल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या घटनेने पिंपळगाव तसेच परिसरातील व्यापारी वर्गामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. या चोरट्यांचा लवकर शोध घेऊन यांचा कायमचा बंदोबस्त करावा अशी मागणी व्यापारी वर्गाने केली आहे. सदर घटनेची माहिती मिळताच पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन येथील पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच पुढील घटनेचा तपास पिंपळगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपळगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी करत आहे.